आता बातमी माझा इम्पॅक्टची. अकोला जिल्ह्यामधल्या म्हैसांग गावामधला तो बांध प्रशासनानं तोडून टाकलाय. तीनशे एकरामधल्या शेतकऱ्यांना यामुळे न्याय मिळालाय. एबीपी माझानं ही बातमी काल लावून धरलेली होती. एबीपी माझाच्या बातमीची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी माझाच्या बातमीचा उल्लेख करत कारवाईचा इशारा दिलेला होता. अखेर आज tehsildar आंच्या उपस्थितीमध्ये हा बांध तोडून टाकण्यात आलाय. त्यामुळे आता पन्नासहून अधिक शेतकऱ्यांच्या रबीतील पेरणीचा मार्ग मोकळा झालाय. मंडळ अधिकारी sheikh ansaruddin आणि इतर शेतकऱ्यांनी बांध घालत पाणी अडवल्यामुळे तीनशे एकर शेती पाण्याखाली गेलेली होती. आता या शेतकऱ्यांना या बातमीनंतर मोठा दिलासा मिळालाय.
क्षणाची प्रतीक्षा म्हैसांगचे शेतकरी करत होते, तो क्षण आलाय आणि या शेतातलं जे पाणी आहे ते काढण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. आणि ज्या दिवशी एबीपी माझानं बातमी दाखवली, गेल्या पाच महिन्यापासून मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहे ते प्रशासनाकडे विनंती करत होते, मात्र एबीपी माझानं बातमी दाखवल्यानंतर संपूर्ण जी यंत्रणा जी आहे ती कामाला लागली. आणि आपण पाहतो या शेतात आपण आहोत, जेसीबीच्या साहाय्यानं जे आहे ते पाण्याला मार्ग करून देण्याचं काम जे आहे ते सुरू होतं, सुरू झालंय. आणि हा बांध जो आहे, या बांधामुळे जे पाणी अडलं होतं ते पाणी आता या संपूर्ण दिवसभरात कमी होऊन शेतकऱ्यांच्या सुगीचं स्वप्न जे होतं ते आता या रब्बी हंगामात तरी पूर्ण होऊन पूर्णत्वास जाण्याची आता जी आहे ती आशा जी आहे ती शेतकऱ्यांची जागवलेली आहे. जनतेच्या आणि सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणं हे एबीपी माझाचं ब्रीद आहे आणि हे ब्रीद जे आहे ते आम्ही कायम असंच ठेवू आणि या शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला आहे त्यामुळे आम्ही प्रशासन आणि सरकारचे आभार मानतो. Umesh Alone, ABP Majha, Mhaisang, Akola.
हो, अधिकारी आहेत, त्याच्यात आनंद आहे आम्हाला. कामाला सुरुवात लागली साहेब एबीपी यानं, त्याचे धन्यवाद आमचे आम्ही मानतो.
आमची ही या रस्त्याबद्दल तक्रार होतीच, पण हे आमचे जे शेतकरी होते, काल आपले एबीपी माझानं जे न्यूज दाखवली त्यामुळे शासनानं तत्पर कारवाई करून हे आमचं पाणी काढण्याचा प्रयत्न केला आणि असंच आमचं सगळं शेतकरी सध्या आनंदात आहेत.